नमस्कार मंडळी, मी वैद्य सुवर्णा सोनारे चरपे. नुकताच पावसाळा सुरू झालेला आहे. हा वात प्रकोपाचा काळ आहे. या दिवसांमध्ये रुग्णांच्या आढळणाऱ्या सामान्य लक्षणं म्हणजे तक्रारी अशा आहेत की सकाळी उठल्यानंतर वाकताना पाठीमध्ये प्रचंड वेदना होतात, मानेच्या हालचालींमध्ये अडथळा येतोय, मान हलवताना त्रास होतोय, हात खांद्यांपासून वर जात नाही, तळहात तळपायांच्या बोटांमध्ये पेरांमध्ये अकडावा आहे, हातापायांमध्ये मुंग्या येतात, कमरेपासून खालच्या भागाला पायाला कळ लागून येते. इतकंच नव्हे तर गुडघेदुखी, टाचदुखी, पोट साफ होत नाही, शौचाला कडक किंवा चिकटपणा असतो आणि पोटामध्ये गॅस असतो. तर या सर्व लक्षणांना एकत्रित आपण वातरोग असं संबोधतो. परंतु प्रत्येक आजाराची लक्षणाची निर्मिती ही वेगवेगळ्या कारणांनी होत असते. खूप दिवसांपासून चिंता आपल्या मागे असेल, झोप येत नसेल, सतत रागा होत असेल, चिडचिड होत असेल तर शरीरामधचं कर्षण होतं आणि रसधातूचा क्षय होऊन वातवृद्धी होते. ही वातवृद्धी पुढे मेदोगत वातामध्ये कन्व्हर्ट होते, शरीराचं वजन वाढतं आणि परिणामी टाचदुखी, गुडघेदुखी या तक्रारी समोर येतात. अंगामध्ये खूप दिवसांचा ताप मुरलेला असेल तर पेराची, बोटांची पेरं ही सतत ठणकत असतात, बोटांमधल्या वेदना, मुंग्या ह्या त्रासदायक असतात. पोटामध्ये पचन नीट होत नसेल तर पोटामध्ये गॅस होतो आणि मग त्याचा परिणाम हा मागच्या पाठीच्या मणक्यांवर होऊन पाठदुखी सुरू होते. एकत्रित या सर्व आजारांना वातरोग जरी म्हटलं तरीसुद्धा प्रत्येक आजाराचं कारण वेगवेगळं आहे आणि त्याची चिकित्साही वेगवेगळी आहे. जर कारण वेगवेगळं आहे तर सर्व आजारांना एकत्रित मल्टीव्हिटॅमिन्स, कॅल्शियम सप्लिमेंटेशन आणि वेदनाशामक औषधं हे उपचार होऊ शकत नाही. प्रत्येक आजारासाठी वेगळं निदान, वेगळे उपचार. यासाठीच येत्या सात, आठ, नऊ तारखेला श्री विश्वयोग आयुर्वेदिक चिकित्सालय व पंचकर्म केंद्र वणी येथे वैद्य सुवर्णा सोनारे यांच्यातर्फे शास्त्रोक्त नाडी परीक्षण व रोगनिदान शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. शिबिराला अवश्य भेट द्या आणि जाणून घ्या आपल्या वातरोगाचे योग्य निदान आणि योग्य उपचार. धन्यवाद.